भारतीय जनता पार्टी येवलाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवस निमित्त सेवा पंधरवडा साजरा. येवला येथील सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळाचे एन्झोकेम हायस्कूल परिसरात भारताचे शक्तिशाली, यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसा निमित्त सप्टेंबर सतरा रोजी संपूर्ण देशभरात सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने वृक्षारोपण तसेच स्वच्छता मोहीम असे विविध कार्यक्रम येवला येथे संपन्न झाले. याप्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याचं आयोजन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाकडून करण्यात आलं. जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नितीन भाऊ कदम यांच्या सूचनेनुसार आज येवला शहर मंडळाचे अध्यक्ष मिन्नाथ भाऊ पवार व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या नेतृत्वामध्ये आज इथं वृक्षारोपणाचा व स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या स्वच्छता मोहिमेमध्ये हिरिरीने सहभाग घेतला आणि आपल्या नेत्याला आपल्या कृतीतून शुभेच्छा दिलेल्या आहे. या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि मोदीजींना ह्या जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो.